अजून शेखर दादा पाठी राहिलाय. आला आला शेखर दादा आलाय.
आणि हा घरी न सांगता आलाय. हा व्यक्ती घरी न सांगता आलाय घरात.
छपरी लोक बघा, छपरी लोक आमच्या इथे. पाहिजे हो विचार.
पाहिजे काय कोणाला?
दर्शन दा
एवढे चहा एकदा पिऊन तर पहा.
चहा आणि Night ride मजाच वेगळी. मित्रांनो, एकविरा गडावर पोहोचलोय आता. ही सगळी खादाड माणसं इथं बसलेत बघा. काही खादाड माणसं हे बघा, हा पक्का खाऊ माणूस.
तुझा पण रेकॉर्ड करून टाका.
तुम्ही नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ काहीतरी खास होणार आहे. आणि आत्ताचे रात्रीचे 1:30 वाजले आहेत, तुम्ही बघू शकता वरती गाड्याला. मी आलो आहे माझ्या मावशीच्या इथे आणि इथं साहिल वगैरे बसला आहे इथे. खाली बघू शकता, ही तयारी चालू आहे आमची. हे शूजचा लिस्ट लावतोय. इथं मी आहे, त्या पाठच्या इथला आजी बसली आहे. बिचारी आजीला झोप आले, ती आता उठून बसली. आणि पाठी श्लोक तयार होऊन बसला आहे, प्लस ही माझी बहीण प्रणिता. आम्ही असे अजून भरपूर जण आहेत, अजून बाकीचे पण तयारी वगैरे चालू आहे, आंघोळ वगैरे चालू आहे. तर खास प्लॅन केला आहे, तुम्हाला समजेलच पुढे प्रवासात. आणि प्रत्येकाच्या आपापल्या गाड्या आहेत, तर त्या गाड्यांवरून आम्ही 4 ते 5 अशा गाड्या आहेत. माझी एक गाडी आणि अजून 3-4 स्कूटर आहेत. तर आम्ही इथून जाणार आहे Lonavala ला. Lonavala बोललं तर तुम्हाला समजूनच गेला सर. काय साहिल?
एकविरा.
एकविरा. सो मागच्या टायमाला पण गेलेलो, पण त्याचा ब्लॉग आम्ही बनवला नाही, तेव्हा हा मोबाईल नव्हता शूट करायला. आता हा मोबाईल आला आहे, तर आपण प्रवासातला प्रत्येक एक क्षण बघूया आणि एकविराचं Karla गड वगैरे सगळं बघूया आपण, कसं काय असतं. काल तर एकविराची पालखी होती आणि आजचा दुसरा दिवस आहे आपला. सो आपण दुसऱ्या दिवशी चालतोय. काल आपल्याला जायला भेटलं नाही, कारण काल गर्दी होती आणि काल सुट्टी पण नव्हती. मी जस्ट कामावरून आलो आत्ताच, मगाशी थोडं जेवलो, आंघोळ वगैरे केली आणि पेट्रोल वगैरे फुल मस्त भरून मस्त आता आजीच्या इथं आलो आहे. सो अजून बाहेर मंडळी भेटेल आपली बाकीची, तर त्यांच्यासोबत भेटूया. फायनली मित्रांनो, आता जातो एकविरेला आणि इथं बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी आमची पब्लिक जमा झालेली आहे. हा साहिल आणि माझी गाडी घेतली, हा इथं शिखरदादा आहे, त्या पाठी श्लोक आणि श्रुती बसले, तिकडे दर्शनदादा आहे आणि इकडं ही विनयची गाडी. आणि आता वे टू एकविरा डायरेक्ट आता प्रवासात भेटूया आपण. अशा प्रकारे मस्त गाड्या घेतलेल्या आम्ही, अशा 4 गाड्या आहेत आमच्या. मस्त रात्रीची मजा करूया. शेखर दादा, दर्शन दादा, श्रुती, श्लोक.
हा हे बी लागलेला नाही यार.
काय हर्षन दा, कसं वाटतंय?
मस्त. काय कपडे घेऊन चालले कोणाला?
हा राहुल मामा बघा. <laughs> इथं प्रणिता बसले. गोळू गोलू गोलू झोप नाही ना डोल्यावर? झोप जा, हा, झोप.
झाला, एक गाडी कमी झाली ना, एक गाडी वाढली.
थांब, साहिल साहिल पाठीत राहिला. आलं आलं. तिकडनं कुठे गेले ते?
कोण गेलाय?
त्या आयटून गेले ती लोक. तुर्भ्याच्या पुढे आलोय आता आणि आमच्यातला एक माणूस मागे राहिला, गाडी मागे राहिली आमच्यातली एक. एवढी जण पुढे आलो आता आम्ही. मस्त मस्त वाटलं गाडी चालून, रात्रीचा प्रवास भारी वाटतो. आणि हे सगळे थांबले इथे. हे बघ, साहिल इकडे बघ, इकडे बघ, फेम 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 घे. हा बघ कौशिक तिथं उभा आहे. हा आमचा क्रिएटर, क्रिएटर तोंड दाखव क्रिएटर. आ विषय का इकडे राहुल मामा. कौशिक काय कर कौशिक. अशी पब्लिक आहे. आम्ही आता तुर्भ्याच्या पुढे आलोय. हा दर्शन दादा, दर्शन दादाची गाडी मी घेतली, साहिलनी माझी गाडी घेतली. इथं प्रणिता बसले आणि तिच्या पाठी गोलू आहे आणि हा विनय, विनयच्या गाडीच्या पाठी कौशिक आणि राहुल मामा आहे. अजून शेखर दादा पाठी राहिलाय. आला आला शेखर, शेखर दादा आलाय.
कुठे राहिले?
हा.
सो मित्रांनो, रात्रीचे 3 वाजलेत आणि आम्ही आता कलंबोली इथे आलोय. ते चहा प्यायला वगैरे थांबलेत. एक चहा घेतली अशी मस्त की. तो कौशिक उभा आहे, कौशिक उभा असा वडापाव खातोय. प्रत्येकाने चहा घेतले, 10 चाय ऑर्डर केले तर मस्त पैकी. तर ऑर्डर करतो आता, हे बघा, यांना रिव्हील करतो आता. हे बघा, हा राहुल मामा, अरे विनय, कौशिक, कौशिक वडापाव खातोय. कौशिकला भूक लागली. शेखर दादा, हा जय Maharashtra बोल. जय Maharashtra. हो. छपरी लोक बघा, छपरी लोक आमच्या इथली. KTM lover.
नाही रे बाबा, मैं सुप्रा बोलते तो बोल.
सुप्रा सुप्रा.
Brother
खाऊ आमचा खाऊ खातोय वडापाव.
अरे पाण्याची बॉटल. ये कहू है, ये कहू का वड़ा पाव है और यहाँ पे पार्टी हो रही है.
पाडीवर ये.
अरे हा घरी न सांगता आलाय. हा व्यक्ती घरी न सांगता आलाय. घरच्यांना याने काही हा पळून आलाय. कळवलं नाहीये. हा जेलमधून पळून आलाय.
जिल म्हणून कोण आलाय तो.
आणि या 2-3 दिवसांनी घरात बॉम्ब फोडणार आहे.
A few moments later.
मी आहे सातच घे परत.
मी पण पिणार चहा, मला पण चहा दे.
काय काय विचार नको घेऊ, ब्लॉग घे, ब्लॉग का.
मित्रांनो, आता खोपोलीत पोचलोय आणि इथं सगळी पब्लिक जमले. परत एकदा चहा होऊन जाऊ दे, मस्तपैकी ताजा तवाना चहा होऊन जाऊ दे. येवले अमृता तुल्य. सगळ्यांची अवस्था बघा इकडे, गाड्या चालवून चालून. हे बघा याची अवस्था बघा, काला बिन पडलाय पूर्ण.
काय?
हात काढ, रिव्हील करतो तुला ना, तुला फेम देतो तुला. अरे फेम देतो तुला.
नको फेम, नको फेम गेला. राग आला तू मागच्या व्लॉग मध्ये मीम बीम काढले ना, म्हणतो आता असं लाजतोय.
असं आहे काय? नाही नाही, फेस दाखव ना.
त्याच्या आयफोन बिफोन बघत असेल.
अरे फेस वरती थोडी लावतो, ठीक आहे.
हे माझ्या बेस्ट फ्रेंड लागेल पहिला. ह्याला घे पहिले या आदिवासीला.
बेस्ट फ्रेंड. ही गाडी चालून चालून दमले, हे बघा.
काय करणार रे लपडे
हा
हा.
मग
एक दुसरी, ही तिसरी.
आहे तर चहा, आपण चहा पिवायला चला. श्लोकनी बघ आहे, शाबास श्लोक. पाहिजे हो विचार.
पाहिजे काय कोणाला?
कोणाला पाहिजे असेल ते सांगा.
या इथं येवल्याच्या.
एवढी चहा कुठे यायचं सांग.
इथं लिहिलंय ह्यांच्या अंगावरती जर्सी, यांची दोन माणसांची जर्सी फक्त ह्याच्या हातात इथं कप नाही दिलाय, डायरेक्ट किटलीतलं पिणार.
दर्शन
एवढे चहा एकदा पिऊन तर पहा.
ही चहा आणि Night ride मजाच वेगळी. चला चहा प्यायला या. चला, ह्याला ओळखू शकता का तुम्ही?
अशी घेऊन जाऊ का गाडी?
डायरेक्ट एकविरा,
विनय,
अशी गाडी घेऊन जा ना, कोण बघणार पण नाही तुला.
डायरेक्ट एकविरा.
निकल जाओ.
विनय,
ओ भाई आवक.
विनय, तू पाठी बस, चल आता जाऊ. मला दिसतंय सर्व समोरचा.
आता असं वाटतंय की याला कोणतरी गाडायलाच नेते.
असा जर मास्क लावला तर हेल्मेट लावायची पण गरज नाही. जा Lonavala पर्यंत असाच.
घेऊन जाईल मी विनयला असंच.
सो फायनली मित्रांनो, 2.5 तासाच्या प्रवासानंतर आता कार्ले फाट्याला येऊन पोहोचलोय आणि आता आतमध्ये जातो. मस्तपैकी प्रवास झाला आमचा, डोळे एकदम सुजलेत. चहा त्यासाठी चहा वगैरे पण घेतला आम्ही रस्त्यामध्ये आणि आता आतमध्ये चाललोय. बघूया, अजून पूर्णपणे सकाळ झाली नाही, तर 5 वाजले सकाळचे. खूप मजा आली असा रात्रीचा प्रवास करायला. अजून पाठी आहेत, अजून येत आहेत अर्धे जण. तुम्हाला काळोखात काय दिसत नसेल.
सो मित्रांनो, रात्रीच्या प्रवासात आता गाडी मी चालवतो, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ वगैरे काढली नाही. आणि आता पायथा मंदिराच्या इथं आलो आहे. ते पाठच्या समोरच्या साईडला पायथा मंदिर आहे, तेव्हा पायथा मंदिर आहे बाजूला. अजून काम चालू आहे. तर मस्तपैकी अशी लाईटिंग वगैरे केले. तर पाय वगैरे पडतो आणि जातो डायरेक्ट गडावरती. गाड्या पार्किंगची अजून व्यवस्था इथं केली नाही, त्यामुळे इथं बघतोय गाड्या कशा कुठं पार्क करायच्या तर. अजून पण गर्दी आहे. आज दुसरा दिवस आहे आणि अजून पण गर्दी आहे इथे. पाचच्या साईडला खूप गर्दी आहे.
आपण पाय पडून कुठं नाही.
सो मित्रांनो, खालती पाय वगैरे पडलो पायथा मंदिराच्या इथं आणि त्यानंतर आता वरच्या साईडला आलो. ही गडाची पार्किंगची ठिकाण आहे. इथं पार्किंग वगैरे, बाईक पार्किंग वगैरे, इथं फोर व्हीलर पार्किंग करू शकता. इथं पाच साईडलाच आमच्या गाड्या लावल्या तिकडे त्या साईडला. आणि इथं विनयने गाडी पार्क केली. ह्या साईडला विनयने गाडी पार्क केली एक साईडला आणि आमच्या गाड्या तिकडे वरच्या साईडला लावल्यात. आता इथून डायरेक्ट अजून वरती चढण आहे. चढून चढून मग आपल्याला वरती मंदिर भेटेल, तर तिथं जाऊया आपण. बघता बघता इथं पहाट झालेले आहे. सकाळचे 6 वाजलेत आणि तुम्हाला मस्तपैकी असा व्ह्यू दाखवतो इथून. सो या साईडला पार्किंग आहे, इथं वरच्या साईडला. आम्ही इथून खालून आलो आणि इथे वरच्या साईडला पार्किंग आहे. आणि जस्ट बाहेर पडल्यानंतर इथं समोरच तुम्ही व्ह्यू बघू शकता. खाली पायथ्याचा व्ह्यू आहे सगळा. तो बघा आमचा घोडबंदरचा
विनय
विनय,
विनय झुंजार.
घोडबंदरचा विनय झुंजार.
आणि हा त्याचा
हा आमचा चिपळूणचा कौशिक
चव्हाण.
कौशिक चव्हाण.
गर्दी बघू शकता, गर्दीच गर्दी, गर्दीच. ए राय वा, यांनी टोपी घेतली, हे टोपी घेतली यांनी. साहिल तिकडे बघ.
चला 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 चला.
एक वीरा.
जय एकवीरा.
सो फायनली मित्रांनो एकविरा गडावर पोहोचलोय आता. इथं गर्दी पाहू शकता आणि पाठच्या साईडला सजावट वगैरे केले, पाठच्या साईडला मंदिर आहे, तिथं मंडप बांधलाय. आता आपण तिथं जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. सो मित्रांनो हे बघा, ही टोपी घेतली, कशी वाटते टोपी कमेंट करून सांगा. तुला कशी वाटते का टोपी? आणि आता लाईनीला लागलोय, त्या लाईन लावले आणि आमची बाकीची पब्लिक पुढे गेले आणि आम्ही तिघं चौघ जण आता पाठीत. इथं
आम्ही चौघच जण.
इथं प्रणिता, इथं श्रुती, साहिल वगैरे सगळे पाठी पुढे गेलेत आणि पाठी आता लाईनीत उभे आहेत. हा बघा राव मामा, हे पुढे गेले निघून, बघितलं माणूस गाणे सगळे.
ए हा, हिने केस पण सोडले की अशी अशी.
हा बघ, हा बघा आमचा चिंटू बघा, हा बघा हे पुढे निघून गेले, बघितलं आम्हाला पाठी ठेवून पुढे निघून गेले. सो मित्रांनो 4 लाईनी मस्तपैकी पार झाल्यात अशापैकी आणि आता थोडा वेळात आपल्याला एकविरा आईचं दर्शन होणार आहे, तर बघूया आपण. आमची पब्लिक आम्हाला भेटलेली आहे. हे बघा, हे बघा, आम्ही याच्या बरोबर आलो आता रिटर्न. शेखर दादा, शेखर दादा. मित्रांनो यांना आम्ही परत जॉईन झालेलो आहे. हे बघा पब्लिक, पब्लिक, पब्लिक.
सो फायनली मित्रांनो मस्तपैकी असं दर्शन घेतलं आणि आता परत गडाच्या खाली जातोय. आज पण गर्दी होती पण काय विषय नाही, काल पण गर्दी होती आणि आज एवढी गर्दी आहे आणि आज आलोय असं तरी पण डोळे वगैरे बघू शकता, डोळे गाड्या चालून चालून डोळ्यांची वाट लागली पूर्ण पूर्ण. आता खाली जातो, मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं आता. सो मित्रांनो गडावरून आता डायरेक्ट पार्किंगच्या इथं आलो आणि इथे आता बघूया कुठेतरी जेवायचं विचार चालू आहे. या लोकांचा प्लॅन आता मला माहित नाही. काय शेखर दादा, कुठं यायचं? खाली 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 कुठे जेवायचं? भूक पण लागली आणि झोप पण येते, कारण की काल झोपलो नाही, तसंच उठून आलो डायरेक्ट. आणि गाड्या वगैरे चालून चालून आता डोळे वेळे एवढे दुखलेत ना, सुजलेत डोळे सगळ्यांचे. आणि घरी जायचा टायमिंग आहे, बघूया पहिला कुठेतरी खाय प्यायची सोय करूया, त्यानंतर घरी जाऊया. साईडला बघू शकता हा एवढा ग्रुप आहे, यांचे तर 100च्या वर फोटो झाले असतील, 100च्या वर फोटो यांचे आहेत. इंस्टाग्राम वरती एक पण अपलोड होणार नाही यातला, हे माहिती आहे मला. 550च्या वर झालेत फोटो अपलोड. तो मित्रांनो आता खोपोलीला आलो इथे आणि इथे खोपोलीवरती यांना ते धबधबा दिसलाय, तो बघू शकता. धबधबा नाही बोलता येणार याला, एक प्रकारची ओवळ बोलतात ना, ओवळ, ती ओवळ आहे ही. ओवळ बघू शकता. तो विनय तिथं उभा आहे. विनय टाक उडी, टाक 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 उडी टाक, तू टाक. इथं ओवळवरती आता आलोय आम्ही. खोपोलीला आहे, जरा दिसला जरा विरंगुळा म्हणून इथं आलो. उन्हात ना बरं आहे रे इथं पोहायला.
एक काम करू, तिथे माणसं आहे तिकडे कोपऱ्यावर बस.
आम्ही इथे आलेलो आहे खोपोलीच्या पाठी. वल आहे, वल बोलतात त्याला, वल. मी धबधबा बोलतो याला. धबधब्याची इथं आलोय.
आम्ही तर बाबा नदी बोलतो.
आणि तो दर्शन दादा तिकडे पाठी उभा आहे, तो येतच नाही, त्याला इथंच राहायचंय.
त्याला मजा आली जरा इथं पाण्यामध्ये. त्याला आता इथं सोडून चाललो आम्ही लोक.
मस्त गरम गरमीत ना जरा बरं वाटतंय, गरमीत ना जरा बरं वाटतंय. तू का वास लावलाय ग? हा
असं ते लिस्टिप जाईल, लिस्टिप जाईल म्हणून.
लिपस्टिक जाईल, लिपस्टिक. सो मित्रांनो, आता तिकडून सगळे त्या वल होते, ती नदी होती, तिथून सगळे भिजून आता इथं आलेत. Welcome Khopoli या हॉटेलच्या इथं आलेत. आणि आता इथं काय खायचं आहे ते बघूया आता आपण. शेखर दादा आम्हाला पार्टी येणार आहे आता, स्पॉन्सर शेखर दादा करणार आहे. तर शेखर दादाची पार्टी येणार आहे. सगळे खादाड माणसं आतमध्ये गेलेत. हे बघा इथं बसले सगळे, ही सगळी खादाड माणसं इथं बसलेत बघा. काही खादाड माणसं. हे बघा, हा पक्का खाऊ माणूस.
तुझा मग रेकॉर्ड करून टाका.
तुम्ही पाली बल्लाळेश्वरच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल याला, कसा खात होता तो. सो शेखर दादा आम्हाला स्पॉन्सर करणार आहे. काय मागवतोय बोल दर्शना, काय मागवतोय रे?
आम मागू काय ते?
हे अशा प्रकारे इकडं सगळे बसलेले आहेत. मी इथं बसलो आहे. अशा प्रकारे इथं माझी मिसळपाव आले, इथं श्लोकची पावभाजी, तिकडे गोलूने पण मिसळपाव घेतले. गोलू मिसळपाव.
हाच नाव फेमस आहे, गोलूच नाव फेमस आहे बाई.
हा कौशिकने इथं मिसळपाव घेतले. इथं याची श्रुतीची पावभाजी. तिकडे त्यांनी काय माहीत काय ऑर्डर केले, बघूया.
दाल खिचडी, दाल.
दाल खिचडी. फायनली अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओचा एंड करतो इथे खाऊन, आणि भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा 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 टाटा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत पुढे. तर बाय बाय.